हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? छान आहात ना? तर असेच छान राहा, नेहमी हसत राहा. मी Manisha kulkarni तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर परवा झाला रियाचा बड्डे. तर काही खूप सारे मुलं वगैरे काहीच नव्हते, कारण की पावणे दहा वाजलेले होते आणि रियांशला पण बरं नव्हतं, तर त्याच्यामुळे मग काही जास्त कोणीच नव्हतं. अमृता आणि लावण्या आणि सारिका आणि फक्त समृद्धी असे तिघं चौघं जणच होते, बाकीचे काही कोणी आलंच नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग सगळ्यांनीच यांना सकाळी गिफ्ट वगैरे आणून दिले, म्हणजे दहा तारखेला सगळ्यांनी गिफ्ट वगैरे आणून दिले. तर मग म्हटलं की छोटे सगळ्या मुलांनी गिफ्ट वगैरे आणून दिले, म्हटलं चला रियांशचे तुम्हाला रिया रियांशचे दोघांचे तुम्हाला गिफ्ट दाखवावे, म्हणून म्हटलं चला तुम्हाला गिफ्ट दाखवते. तर सगळ्यात पहिले दाखवते असं, थांब एक मिनटं सारिका. तर इथे तुम्ही बघू शकता रियाच्या मामाने, मी तुम्हाला सांगितलं होतं की रियाला आम्ही काही कपडे घेतले नाही, रियांश आणि रियाच्या मामाने त्यांना ड्रेस घेतला. तर इथे तुम्ही बघू शकता, हा बघा रियाचा ड्रेस आहे हा, तर तिच्या मामाने घेतला हा तिला. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट आहे, जीन्स थोडी मोठी होईल बहुतेक तिला असं वाटतं मला, पण ठीक आहे होईल, म्हणजे घेतलं हेच खूप आहे. आणि हे बघा हे ते शर्ट आहे, ते रियांशला याच्यावर उलटी झाली होती, मग मी याला थोडं रात्रीच छान धुवून वगैरे टाकलं, तर आता व्यवस्थित झाला तो, त्याला खूप खोकला वगैरे झाला होता. तर तर बघा कसा आहे चा ड्रेस. तर दोन्ही पण बारा बाराशे रुपयेपर्यंत बसले दोघांचे पण ड्रेस, पण छान आहे, सुंदर आहे. आणि मी त्याला पूर्ण त्याच्या ड्रेसवर, म्हणजे इथे बाहेरच त्याला उलटी झाली होती, तर पूर्ण ड्रेसवर त्याचं म्हणजे थोडंसं खोकला असल्यामुळे पूर्ण कफ वगैरे पडला, मग रात्री मी तो धुवून ठेवला आणि मग आता नंतर ठेवून दिला. तर आता तुम्ही बघू शकता हे जे आहे ते यांनी आणली रिया रियांशच्या बाबांनी ही गाडी, म्हणजे याला खूप आवडतं ट्रॅक्टर वगैरे, तर मग यांनी असं काहीतरी काय मला काही माहीत नाही याला काय म्हणतात, तर तर हे आणलं. तर दोघांनाही सेमच आणलं, कारण की त्यांचे खूप भांडणं त्यांचे खूप भांडणं होतात दोघांचे, मग कारण की सेम नाही आणलं की मग ही मुलगी जरी असली तरी पण हिला बाहुली आणली किंवा याला ट्रॅक्टर आणलं असं जमतच नाही. दोघांना ट्रॅक्टर आणलं तर मग दोघांना ट्रॅक्टर आणावं लागतात, किंवा हिला बाहुली आणली तर याला पण बाहुलीच आणावी लागते, इतकं कठीण असतं twins चं. तर हे बघा हे रियांशचं ट्रॅक्टर, म्हणजे आम्ही काही घेतलं नाही त्या दोघांना, फक्त यांनी जेव्हा रियांशला दवाखान्यात नेलं होतं सकाळी परवा, तर तेव्हा येतानाच त्या रियांशला ट्रॅक्टर आणलेलं होतं, हे काय असतं ते आणलं होतं. आणि दाखव रियांश बॉल, हे बघा हा बघा हा रियांशचा बॉल आहे, हे की नाही तुझा आहे की नाही, दाखव दाखव बॉल दाखव सगळ्यांना. हे बघा रियांशचा बॉल, रियांश दाखवतोय तुम्हाला बॉल. आणि हे बघा हे पण रियाचं, हे रियाचं आहे आणि हे रियांशचं, दोघांनाही सेमच आणावं लागतं सगळं. आणि इथे तुम्ही बघू शकता बॉल पण दोघांना वेगवेगळ्या कलरचे पण बॉलच दोघांना आणावं लागतात. आणि चार आणलेले आहेत, एक कुठे गेला काय माहीत माहीत नाही कुठे गेलेला. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता तीन बॉल आहेत. कोणाचा आहे, तुझा आहे का? घे.
तर हे बघा रिया रियांशी बॉल. तर यांनी फक्त बॉल आणि हेच आणलेलं होतं आणि टोप्या पण आणलेल्या, ते पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे याला असं कुठेतरी अटॅच होतं, पण हे ह्या दोघांनी काहीतरी असतं ना टा टाली वगैरे काहीतरी म्हणता येईल, बास्केट वगैरे, तर ते हे दोघांनी आणले आणले तोडून टाकलं. तर मी लपून ठेवले होते तिकडे रूममध्ये हे त्यांचे जे गिफ्ट वगैरे होते. तर बघा तोडून टाकलं त्यांनी आणले आणले, म्हणजे काहीही चांगलं ठेवत नाहीत लेकरं, किती काही आणा. आणि हे बघा, हे गार्गीनं दिलेलं होतं, आमच्या घरासमोर जी मुलगी राहते छोटीशी, तिनं दिलं होतं गार्गीनं हे बिस्किट पुडा, हा आदर्शने दिला होता. आणि हे चॉकलेट सारिकाने दिलं होतं आणि हे विनायकनं दिलं होतं बिस्किटचा पुडा. म्हणजे ते मला विचारत होते मनीषाताई हे काय खातात काय खातात, आम्ही चॉकलेट आणतो किंवा चिप्स वगैरे काही असं काही काही आणतो, पण मी म्हणलं काही आणू नका, कारण की ते असं काही खात नाही. थांबू थांबू सर. बघा हे बिस्किट हे गुड्डूनं दिलं होतं, जो आमच्या बा बाजूला राहतो शिराळे दादांचा मुलगा सार्थक, त्याने हा बिस्किटचा पुडा दिला होता. म्हणजे दुसऱ्या दिवशी दिला, पहिले नऊ तारखेला रात्री साडेनऊ दहा वाजता त्यांचा बड्डे झाला, तेव्हा कोणीच नव्हतं हे, कारण की आम्ही खोऱ्यात जेवायला गेलेलो होतो तेव्हा ते सगळे तिकडेच होते. तर हे बघा, हे सगळ्यांनी असे काही गिफ्ट वगैरे दिलेले होते. आणि हे बिस्किट पुढे, आणि आता इथे हे बघा, हे काहीतरी सारिकानं दिलेलं आहे हे, हे बघा हे सारिकाने दिलेली बॉटल. म्हणजे तिनं मला विचारलं काय देऊ, म्हटलं बाई काहीच नको देऊ, त्यांना सांभाळती हेच खूप आहे म्हटलं माझ्यासाठी. पण ती म्हणली नाही म्हणे मनीषा ताई मला काहीतरी द्यायचंच आहे म्हणे त्यांना. तर मग मी म्हटलं बरं ठीक आहे. तर मग तीच तिच्या मनाने गेली रात्री साडेआठ नऊ वाजता आणि ह्या दोन त्यांना बॉटल घेऊन आली. कारण की माझ्याकडे नेहमी कसं होतं, मी बिसलरी वगैरे असं काही नेत नाही, मी थर्मास नेते यांना पाण्याचं, कुठे बाहेर वगैरे जायचं असलं तर, किंवा आम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तर आम्ही पूर्ण आरोची कॅन असते तीच घेऊन जातो, कारण की मग कुठलं पाणी वगैरे आम्ही यांना दोघांना देत नाही, कारण की मग परत सर्दी वगैरे होते. तर मग हे दोघं, ती म्हणे की ठीक आहे म्हणे दवाखान्यात वगैरे जायचं असेल तर तुला ही बॉटल वगैरे कामी येईल, तर म्हणून तिने ह्या दोघांना सेम आणि दोघांनाही बॉटलच आणल्या. आणि परत तिनं काय केलं, म्हणजे हा अमृताने बेल्ट आणला, त्यांची जी मैत्रीण आहे रिया रियांशी, त्यां म्हणजे तिने रियाला बेल्ट आणला. तर आणि हे सारिकानेच आणल्या पिना वगैरे, आणि ह्या पण सारिकानेच आणल्या. रियाचं आणि सारिकाचं जरा जास्त पटतं, त्याच्यामुळे मग तिनं रियाला जरा जास्तच आणलं. तर मग आणि तिला मुली पण खूप आवडतात सारिकाला, छोटे छोटे, तर तिनं या दोघांना अशा पिना आणल्या. तर मग ती म्हणे की मनीषा ताई त्या दोघांना लाव, पण मी म्हटलं अगं त्या कुठे लावणार आहे. आणि तिनं काय केलं, ती रात्री जेव्हा गेली तर तेव्हा अमृता आणि अमृता आणि सारिका गेलेल्या होत्या गिफ्ट आणायला ह्या दोघांना. तर त्यांनी नाही का ते लहान मुलाचे खुळखुळे असतात ना ते आणलेले होते. मग मी म्हटलं अगं हे काय एवढे छोटे राहिले का खुळखुळे वगैरे आणायला. मग ती परत वापस गेली आणि मग तिने तिनं हे चेंज करून ह्या पिना आणल्या रियासाठी. ती म्हणे की झिट्टू वगैरे पाडली की कधी तू लावत जाते दोघांना. तर मग आवडलं आम्हाला, रियाला तर खूप आवडल्या. आणि रियांश म्हणतो मग असं होतं की मी सहसा रियाला पिना वगैरे असं काही डोक्याला वगैरे लावत नाही, कारण की मग रियांश पण म्हणतो मला पण लावायचं. आणि रियाला चे जे कडे होते चांदीचे ते पण आम्ही काढून ठेवले होते. तर मग रियांशचं जे कडं होतं आम्ही साडेतीन हजाराचं केलेलं ते पूर्ण आमच्या टाक टाक्यात पडलं पाण्याच्या.
तर रियांश रियाला त्या दिवशी बांगड्या आल्या, तर मी म्हटलं तिला गोट वगैरे घेऊया हातात घालायला. तर मग रियांश म्हणला मला मला पण घालायचा. म्हणजे एवढी बरोबरी असते ते दोघांची की हिला घेतलं की मला पण घ्यायचं आणि याला घेतलं मला मला पण घ्यायचं, असं असतं. त्याच्यामुळे म्हटलं बाबा पिना नको आणि बांगड्या वगैरे पण नको. तर मग ह्या सारिकाने दिल्या, तर आता हे मला लपूनच ठेवावं लागणार आहे, कारण की रियांश म्हणतो आत्ताच मला लाव मला लाव. तुला लावायचंय का? काय करायचंय? फोडून देऊ. आणि काय करतो फोडून? तुला लावू का? तू मुलगा आहे, तू नाही लावू. बरं तुला लावू का अशी? आहा, हे बघा हे बघा रियांशने कशी पिन लावली. रडतोय तो आता. थांब आता आपण दुयाला लावू. छान. तर असं असतं ह्या दोघांचं, खूप बरोबरी असते. तर हे बघा, हे दोन दिलेले होते सारिकाने ह्या पुड्या बीट्सच्या, ज्या मुलींना लावतात ना हेअरपिन वगैरे छोट्या छोट्या त्या. तर अशी काही गिफ्ट वगैरे आले. आणि ह्या परत अजून येणे नाही का ते ऊन लागू नये वगैरे म्हणून ते अशा गोल टोप्या असतात ना, ते आणलेले आहेत. तर तेव्हा मला एवढं खूप छान वाटलं की जसं आपण ब दोघांचा बड्डे वगैरे केला नाही, पण सगळे सगळे सगळेजण आले. गिफ्टचं वगैरे काही नाही, पण मग जसं सगळे रिया रियांशला सकाळी भेटायला आले दुसऱ्या दिवशी म्हणजे दहा तारखेला, तर मला खूप छान वाटलं. आणि माझी जी फ्रेंड आहे वैशू, तिने पण ह्या दोघांना शंभर रुपये दिले. आणि म्हणजे तिला पण असं खूप कसं तरी वाटलं, कारण की नुकतीच माझी आई गेली तीन चार महिने झाले. आणि मागच्या वर्षी आमचं दोघींचं यावर खूप छान बोलणं झालं, म्हणजे की आपण त्यांचा दुसरा जेव्हा, कारण की माझे सासरे मागच्या वर्षी थोडेसे आजारी असल्यामुळे आमचा यांचा दोघांचा पहिला बड्डे पण आम्ही काहीच विशेष नाही केला, असाच केला होता सेम. तर तेव्हा फक्त माझी नणंदबाई आणि माझी म्हणजे माझ्या नंदेची मुलगी अमृता, त्या दोघीजणी इथे होत्या, म्हणजे माझ्या सासऱ्यांना भेटायला आलेल्या होत्या त्या दोघीजणी, ताई आणि ताईची मुलगी. तर त्या दोघी आलेल्या होत्या. तेव्हा पण असंच बड्डे झालेला होता. तेव्हा पण काही पहिला बड्डे चांगला नाही झाला त्यांचा, आणि दुसरा बड्डे पण आई गेल्यामुळे असं कर म्हणजे असं झाला. पण कसं आपण म्हणतो की देवापुढे आपलं काही चालत नाही, तर असं असं काहीतरी झालं माझं पण माझ्या आयुष्यात खूपच असं खूप कठीण झालं. मला असं वाटलंच नव्हतं असं होईल म्हणून. पण मग आता काय आपलं काही चालत नाही. पण मग ठीक आहे, असो. पुढ पुढच्या वर्षी मला मी असं देवाला प्रार्थना करते की जसं पण तुम्हाला खरं सांगू का, खरंच माझी आई पाहिजे होती मला असं वाटतं. कारण की माझ्या आई माझ्या आईला रिया खूप आवडायची, खूप म्हणजे ती ती नेहमी म्हणायची रिया माझ्यासारखी दिसते सेम, म्हणजे तिला बोलता येत नव्हतं आणि ऐकायला पण येत नव्हतं. तर मग ती अशी नेहमी सांगायची मला की ती माझ्यासारखी दिसते सेम, माझ्यासारखी गोरी वगैरे आहे, आणि खूप तिला जीव लावायची. मग ह्यावेळेस मला माझ्या आईची खूप आठवण आली की जसं आई असायला पाहिजे होती आपली, असं तसं तिला जसं ती असली असती तर खरंच दुसरा बड्डे आम्ही थोडंसं अजून छान, किंवा ती आहे म्हणून खूप छान झाला असता असं मला वाटतं. पण ठीक आहे, असो, पुढच्या वर्षी आम्ही छान बड्डे करू. रि रिया रियांशचा तिसरा बड्डे राहील पुढच्या वर्षी. आणि तर पण हे सगळे जेव्हा आले लेकरं तेव्हा मला खूप छान वाटलं, कारण की ते ते स्वतः मला म्हणाले की मनीषाताई की जसं तू आमच्यासाठी जसं एवढं वगैरे करते, म्हणजे मला खूप लेकरं आवडतात. रिया रियांश तर माझी लेकरं आहेच, पण हे पूर्ण जे गल्लीतले ते सुद्धा माझेच लेकरं आहे. तर मग मला असं लेकरं प्रचंड आवडतात आणि मी म्हणजे सगळं ते मला काही जर अडचणी वगैरे असतात तर मला सगळं सांगायला येतात, त्याच्यामुळे त्यांचं लेकरांचं माझं जरा जरा जास्तच पटतं. तर मग असा छान झाला रिया रियांशचा बड्डे. आणि गिफ्टचं वगैरे काही नसतं आपल्याला खरं तर, कारण की ह्या वस्तू वगैरे काही असं काही एवढं एवढं मोल नसतं, पण देणाऱ्याच्या भावना आणि आपल्या आयुष्यात असणारे लोकच हे खूप असतात आपल्यासाठी.